अखंड विश्व निर्माण करणारी आदिशक्ती माता आणि आदिशक्ती म्हणजेच दुर्गा माता. तर बांधवांनो, या दुर्गा मातेनं महिषासुराचा वध केला. जवळजवळ हे युद्ध 9 दिवस चाललं होतं आणि 10व्या दिवशी विजय दिवस साजरा केला. म्हणजेच महिषासुराचा वध झाला म्हणून आपण दसरा साजरा करतो. तर बांधवांनो, आजही पृथ्वी तलावरती आपण नवरात्र उत्सव साजरा करतो आणि तो सुद्धा 9 दिवस साजरा करतो. 9 दिवस वेगवेगळ्या देवीच्या रूपांची पूजा करतो, Ghatasthapana करून आपण अगदी मनापासून. परंतु देवीचं वाहन तर वाघ सिंह आहे. आपण पाहतो बघा फोटोमधून अनेक आपण देवीच्या मूर्ती पाहतो, वाघावर बसलेल्या, सिंहावर बसलेल्या. परंतु बांधवांनो, नवरात्र उत्सवामध्ये ज्या दिवशी घट बसतात म्हणजेच देवीचं आगमन ज्या दिवशी होतं, आता ह्या वर्षी 2024ला देवीचं आगमन हे 3 ऑक्टोबरला होते आणि त्याच दिवशी नवरात्र उत्सव चालू होते. परंतु बांधवांनो, नवरात्र उत्सव चालू होताना ज्या दिवशी देवीचं आगमन होतं त्या दिवसावरून देवीचं वाहन ठरवलं जातं. तर बांधवांनो, यावर्षी आदिमाया शक्ती दुर्गा माता पालखीत बसून येते, डोलीत बसून येते. परंतु अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो की देवीचं वाहन तर वाहक सिंह आहे, परंतु नवरात्र उत्सवात जे चालू होतं त्या दिवसावरून वाहन देवीचं कसं बरं ठरवलं जातं, कोण ठरवतं, कुठल्या ग्रंथाचा आधार त्या ठिकाणी घेतला जातो? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत. विशेष म्हणजे बांधवांनो, नवरात्र उत्सव तर 9 दिवसाचं, परंतु यावर्षी येणारं आपलं नवरात्र 2024चं हे 10 दिवसाचं आहे. बघा काय आहे याच्या पाठीमागचं रहस्य, अनेक गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, सत्य माहिती. कारण बांधवांनो, आदिमाया शक्ती ज्या वाहनावरती बसणार आहे म्हणजेच यावर्षी पालखीमधून येणार आहे, तर बांधवांनो याच्यावरून अखंड या सृष्टीचं भविष्य सांगितलं जातं. म्हणजे निसर्गामध्ये काही गोष्टी वाईट घडणार, काही गोष्टी चांगल्या घडणार, पाऊस कसा पडणार, सामान्य माणसाचं जीवनमान कसं असेल, ह्या सगळ्या गोष्टी बांधवांनो देवी कोणत्या वाहनावर बसून येणार आहे याच्यावरून ठरवलं जातं. बघा काय आहे याच्या पाठीमागचं रहस्य, कुठला पुरावा या ठिकाणी दिला जातो ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. आई दुर्गेच्या आगमनाची किंवा प्रस्तावनासाठी वाहन कोणतं असेल हे वारानुसार ठरवलं जातं. म्हणूनच आई दुर्गेचं वाहन हे प्रत्येक वेळी बघा बदलतं. यंदा शारदीय नवरात्राला गुरुवारपासून सुरुवात होत आहे. अशा स्थितीत आई दुर्गेचं वाहन पालखी असेल, म्हणजेच आई दुर्गेचं आगमन हे पालखीवरून होणार आहे. बघा गुरुवारी नवरात्राला सुरुवात झाली की देवी डोलीत किंवा पालखीत बसते असं म्हणतात. नवरात्री दरम्यान आई दुर्गेचं आगमन प्रस्थान एक विशेष वाहनानं होतं, ज्याचं ज्योतिषशास्त्रात वेगवेगळे अर्थ आहेत. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्र दरम्यान देवी दुर्गेचं आगमन आणि प्रस्थान हे जग, निसर्ग, पिके, मानवी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतं असंही मानलं जातं. आणि या प्रसंगासाठी आई दुर्गेनं निवडलेलं वाहन हे चांगलं किंवा वाईट हे काळ सुद्धा सूचित करत असतं. असंही म्हटलं जातं की पंचांगानुसार नवरात्रीचं 9 दिवसाचा उत्सव अश्विनी शुक्ल पक्षातील प्रतिभेपासून नवमीपर्यंत येतो. मात्र यंदा 2024 मध्ये नवरात्र उत्सव हा 10 दिवसाचा असल्याचं सांगितलं जातंय. कोणतीही नवरात्र साधारणपणे 9 दिवसाची असते, पण तिथीचा क्षय झाल्यानं ती 8 दिवसाची किंवा वृद्धी झाल्यानं 10 दिवसाची सुद्धा असू शकते. आणि यंदाचा नवरात्र उत्सव हा 10 दिवसाचा असल्याचं सांगितलं जातं. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मास आरंभ सुरुवात होते म्हणजे, आणि याच दिवशी Ghatasthapana केल्यानंतर शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होणार आहे. तर 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजल्यापासून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यानं त्याच वेळेपासून अश्विन शुक्ल प्रतिपदा सुरू होत आहे. आणि यामुळे Ghatasthapana 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपण आपल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे Ghatasthapana करावी. असंही सांगितलं जातं की यावेळी शारदीय नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबरपासून ते 12 ऑक्टोबर 2024 रोजी संपणार आहे आणि आपण अतिशय आनंदात दसरा साजरा करणार. नवरात्रीच्या या 10 दिवसात आई जगदंबेची वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा केली जाते. कारण बांधवांनो, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आई दुर्गेनं म्हणजेच आदिमाया शक्तीनं दुष्ट अशा महिषासुराचा वध केला आणि हे जे युद्ध आहे ते 9 दिवस चाललं होतं. 10व्या दिवशी महिषासुराचा विजय उत्सव म्हणून आपण साजरा करतो, कारण मारलं देवीनं 9 दिवस युद्ध करून, 10वा दिवस म्हणजे विजय उत्सव. आणि त्यामुळे आपण नवरात्रामध्ये देवीची अगदी मनापासून 9 दिवस वेगवेगळ्या रूपाची पूजा करतो. आणि नवरात्रामध्ये देवी कोणत्या वाहनावर आली याच्यावरून काही गोष्टी वाईट घडणार, चांगल्या घडणार याचाही शोध मिळतो बघा. तर बांधवांनो, देवी या पृथ्वी तलावर आल्यानंतर तिची सवारी ही ऋतुमानानुसार बदलते असंही म्हणतात. तर बांधवांनो, यावर्षी Ghatasthapana कोणत्या दिवशी येत आहे, देवी कोणत्या वाहनावर येत आहे हे जाणून घेणं अगदी सोपं आहे. कारण बांधवांनो, आपण हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण आपण साजरा करतो, त्या सणाला पुरावा हा निश्चित असतो. आणि बांधवांनो, तो पुरावा साधू संतांनी, ऋषी मुनींनी ग्रंथामध्ये लिहून ठेवलाय बघा, सत्य पुरावा. तर बांधवांनो, देवीचं वाहन हे कसं बदलतं दरवर्षी? कारण देवी ज्या दिवशी येते या पृथ्वीतलावरती, म्हणजे आपण Ghatasthapana करतो तो दिवस पकडला जातो. आणि या वर्षी बांधवांनो देवी गुरुवारी आली बघा, म्हणजे गुरुवारी आपण Ghatasthapana करतोय, त्यामुळे देवीचं वाहन हे पालखी आहे. परंतु कसं? तर बांधवांनो, या ठिकाणी आपल्या भागवत पुराणातला एक श्लोकाचं उदाहरण या ठिकाणी दिले बघा, आणि आपण ध्यान देऊन ऐका. शशी सूर्य गजरुधा शनी भौमाई तुरुंगमे गुरु शुक्रेय डोलायन बुधे नौका प्रकितिंता. भागवत पुराणात असलेल्या श्लोकानुसार बांधवांनो, आठवड्यातील 7 दिवसानुसार देवीच्या आगमनाची वेगवेगळ्या वाहनाचं वर्णन केले. यानुसार बांधवांनो, सोमवारी किंवा रविवारपासून नवरात्र सुरू जर झाला ना तर देवी माता हत्तीवर विराजमान होते. शनिवार किंवा मंगळवारी जर देवीचं आगमन झालं म्हणजे नवरात्र उत्सव सुरू झाला तर अश्वावर म्हणजे घोड्यावर स्वार होते देवी. आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी नवरात्र जर सुरू झाली ना तर आपली माता डोलीमध्ये किंवा पालखीमध्ये स्वार होते. तर बांधवांनो, देवीचं वाहन हे अतिशय महत्त्वाचं आहे बघा. आणि बांधवांनो, यावर्षी देवी अधिमाया शक्ती दुर्गा माता आपली पालखीत बसून आली, कारण तो दिवस गुरुवार आहे बघा. हा पुरावा आहे श्लोकामधला. तर बांधवांनो, देवी पालखीत आली म्हणजे या वाहनावरून सुद्धा ठरवलं जातं शुभ किंवा अशुभ. कारण बांधवांनो, पालखी हे सन्मानाचं प्रतीक आहे, हे समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून यावर्षी शांतता राहणार आहे, पाऊस भरपूर पडणार आहे, त्यामुळे शेती चांगली पिकणार आहे, शेतकरी राजा सुखी होणार आहे आणि सगळ्या गोष्टी बांधवांनो चांगल्याच होणार आहेत. त्यामुळे आपण आधिमाया शक्तीची 9 दिवस, यावर्षी 10 दिवस अगदी मनापासून पूजा करा, भक्ती करा, दुष्ट शक्तींचा नाश नक्की होईल, आपली संकट दूर होतील यात शंका नाही. आणि बांधवांनो, देवीचं वाहन हे कसं ठरवलं जातं याचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्की मिळालं असेल. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत जास्तीत जास्त आपण शेअर करा आणि आपल्या घरातल्या मुलांना नक्की सांगा की देवीचं वाहन हे कसं ठरवलं जातं, पुढच्या पिढीला नक्की कळेल. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून आधिमाया शक्तीचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.